नमस्कार बंधू आणि भगिनींनो, आज आपण बघणार आहे मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजनेचा अर्ज कसा करायचा. तर सगळ्यात आधी आपल्याला लिहायचं आहे महिलेचे संपूर्ण नाव, महिलेचं लग्नापूर्वीचं नाव, महिलेचं लग्नानंतरचं नाव. इथं एक गोष्ट लक्षात घ्यायची की ज्या महिलांचं लग्न झालेलं नाही आहे त्यांनी लग्नापूर्वीचंच नाव टाकायचं आहे. चुकून लग्न महिलेने लग्नानंतरचं नाव टाकलंच तर त्यांचा अर्ज बाद होण्याची शक्यता असते. बाद होण्याची शक्यता म्हणण्यापेक्षा अर्ज बादच होईल. जन्म दिनांक, दुसरा पॉईंट आहे आपला जन्मदिनांक. पहिल्यांदा आपल्याला दिनांक टाकायचा आहे, महिना टाकायचा आहे, मग वर्ष टाकायचं आहे. तिसरा पॉईंट आहे आपला अर्जदाराचा संपूर्ण पत्ता, ज्या ठिकाणी आपण राहतोय तो पत्ता टाकायचा आहे या ठिकाणी. चौथा पॉईंट आहे आपला जन्माचे ठिकाण, जिल्हा, गाव, शहर, ग्रामपंचायत, नगरपंचायत, नगरपालिका आणि पिनकोड नंबर. पाचवा पॉईंट आहे आपला मोबाईल क्रमांक. सहावा आहे आधार क्रमांक. आता या ठिकाणी एक गोष्ट आपल्याला लक्षात घ्यायची, जो मोबाईल नंबर आपला आधार कार्डशी कनेक्ट आहे, जोडलेला आहे, तोच नंबर आपल्याला इथं टाकायचा आहे. सातवा पॉईंट आहे आपला शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेत आहात का, होय किंवा नाही. घेत असल्यास दरमहा किती रुपये मिळतात ते इथं आपल्याला लिहायचे आहे. आणि आठवा आपला पॉईंट आहे वैवाहिक स्थिती, विवाहित, घट घटस्फोटित, विधवा, परित्यक्त, निराधार. आणि नववा आहे आपला पॉईंट अर्जदाराचे बँक खाते असलेल्या बँकेचा तपशील, बँकेचे पूर्ण नाव, बँक खातेधारकाचे नाव, बँक खाते क्रमांक, I F S C code. आणि दहावा पॉईंट आहे आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडलेला आहे काय, होय किंवा नाही. अकरावा पॉईंट आहे आपला नारी शक्ती प्रकार, अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस, पर्यवेक्षिका, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी, सेतू सुविधा केंद्र, सामान्य महिला. आता मी सामान्य महिला आहे त्यामुळे मी इथं सामान्य महिलेवर टिक केलेले आहे. आणि आपला बारावा पॉईंट आहे खालील सर्व कागदपत्रांच्या प्रती सादर करण्यात याव्यात किंवा अपलोड करण्यात याव्यात. पहिला नंबर आहे आधार कार्ड, दुसरा आहे अधिवास जन्म प्रमाणपत्र. आता अधिवास म्हणजे डोमेसाईल सर्टिफिकेट, जर ते नसेल तर तुम्ही पंधरा वर्षापूर्वीचं रेशन कार्ड किंवा मतदान कार्ड देऊ शकता. आणि तिसरा पॉईंट आहे आपला उत्पन्न प्रमाणपत्र. आणि इथे उत्पन्नाचा दाखला नसेल तर तुम्ही पिवळं रेशन कार्ड किंवा केशरी रेशन कार्ड यांना सूट देण्यात आलेली आहे. आणि चौथा पॉईंट आहे अर्जदाराचे हमीपत्र. पाचवा आहे बँक पासबुक. सहावा आहे अर्जदाराचा फोटो. तर इथं अर्जदाराचे हमीपत्र कसं भरायचं आहे ते सांगते. मी घोषित करते की माझ्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न दोन लाख अडीच लाखापेक्षा अडीच लाख रुपयांपेक्षा अधिक नाही. मग तिथं तुम्हाला काय करायचं आहे, टिक करायची आहे. असंच सगळ्या ठिकाणी कॉलममध्ये तुम्हाला काय करायचं आहे, टिक करत जायचं आहे व्यवस्थित वाचून. आणि अर्जदाराची खाली बघा अर्जदाराची सही करायची आहे, तिथं सही करायला विसरू नका. आणि अर्ज दाखल झाल्यानंतर सदर पावती फाडून देण्यात यावी. मग तुम्हाला पावती फाडून दिल्यावर खाली बघा अर्ज माझी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आपला ऑनलाईन ऑफलाईन अर्ज यशस्वीपणे दाखल करण्यात आला आहे. सदर अर्जाची नोंदणी क्रमांक जो असेल तो नोंदणी क्रमांक तिथं असेल आणि अर्जदार स्वीकारण्याची स्वाक्षरी असेल, ही पावती आपल्याकडं मिळाली जाईल. धन्यवाद. ओके.